नाही असं होतंय. काय करा? प्रत्येक वेळेस आंदोलनच करावं लागणार का?
आता ते सरकारला विचारा तुम्ही.
तुम्ही सरकारमध्ये
मी सरकारमध्ये म्हणजे मंत्रिमंडळातले जे आहेत तिथे पालकमंत्री आहेत, मंत्री आहेत, ते उत्तर देतील ना. शेवटी सरकारमध्ये म्हणजे म्हणजे सरकारी पक्ष जे आहेत, एक पक्ष, त्या पक्षामधला एक आमदार आहे. म्हणून तर मी सांगतो की मला आता उपोषण करायला बसायला सुद्धा आता मी मोकळा आहे.
नाही असं होतंय. काय करा? प्रत्येक वेळेस आंदोलनच करावं लागणार का?
आता ते सरकारला विचारा तुम्ही.
तुम्ही सरकारमध्ये.
मी सरकारमध्ये म्हणजे मंत्रिमंडळातले जे आहेत तिथे पालकमंत्री आहेत, मंत्री आहेत, ते उत्तर देतील ना. शेवटी सरकारमध्ये म्हणजे म्हणजे सरकारी पक्ष जे आहेत, एक पक्ष, त्या पक्षामधला एक आमदार आहे. म्हणून तर मी सांगतो की मला आता उपोषण करायला बसायला सुद्धा आता मी मोकळा आहे.